swami samarth. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 2 मार्च 2026 वार सोमवारी आलेली आहे होळी, जिला आपण हुताशनी पौर्णिमा किंवा फाल्गुन पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखतो. तर या दिवशी आपल्याला घरामध्ये अशा काही 5 वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करून आणायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू आहेत याबद्दलची माहिती मी शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर साईडला असलेलं हाईप बटन प्रेस करा, जेणेकरून हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर पहा, आता होळी जी आहे ती आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. होळीच्या नंतर म्हणजे होळी पौर्णिमेच्या नंतर येणाऱ्या अमावस्येपासून मराठी नवीन वर्षाला सुरुवात होते. म्हणजेच या मराठी वर्षातील हा शेवटचा महिना असणार आहे आणि या शेवटच्या महिन्यातील ही शेवटची पौर्णिमा. तर मग आता येणारं नवीन वर्ष सुखसमृद्धीचं जावो, भरभराटीचं जावो, यासाठी आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत त्या खरेदी करून आणायच्या आहेत. होळीचा दिवस हा वाईटावर चांगल्याचा विजय तसंच असत्यावर सत्याचा विजय म्हणून ओळखला जातो. या दिवशी holika dahan केलं जातं, म्हणजेच वाईट गोष्टींचा त्याग केला जातो, नकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यातून काढून टाकल्या जातात. म्हणूनच आपल्याला ह्या ज्या 5 वस्तू आहेत त्या होळीच्या या शुभतिथीवरती खरेदी करून आणायच्या आहेत, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या अडचणी, समस्या दूर होतील. ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो खर्च होतो, मग तुम्हाला महिना अखेरीस पैशाची चणचण भासते, इतरांकडून पैसे घ्यावे लागतात, कर्जबाजारीपणा झालेला आहे. तर ह्या ज्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी होळीच्या दिवशी या वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तसं पौर्णिमा तिथी ही देवी लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणजेच जिथे लक्ष्मी असते तिथे नारायण देखील असतात. लक्ष्मी नारायणाला समर्पित अशी तिथी असल्याने या दिवशी आपण हा उपाय केला तर नक्कीच घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर पैशांविषयकच्या समस्या, धनाविषयकच्या समस्या जर असतील तर सगळ्यात पहिली वस्तू जी तुम्हाला होळीच्या दिवशी खरेदी करून आणायची आहे ते म्हणजे गोमती चक्र. आता पिवळ्या कवड्या आपण बघितलेल्या आहेत, अगदी तसंच गोमती चक्र देखील लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय शुभ मानलं जातं. पिवळ्या कवड्या देवी लक्ष्मीला प्रिय आहेत आणि ह्या ज्या म्हणजे हे जे गोमती चक्र आहे ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर ते गोमती चक्र तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. हे भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय असलेलं गोमती चक्र जर तुम्ही होळीच्या दिवशी खरेदी करून आणलं तर ते तुमच्या घरासाठी, तुमच्या कुटुंबासाठी अतिशय लाभदायक असणार आहे. तर कुठल्याही देवाचं साहित्य जिथे मिळतं ना तिथे तुम्ही गेलात ना तर 5 किंवा 7 या संख्येमध्ये ते गोमती चक्र तुम्हाला होळीच्याच दिवशी खरेदी करून आणायचे आहेत. आता आणल्यानंतर काय करायचं की ते गंगाजलनी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं त्यावरती ते गोमती चक्र ठेवायचे, गोमती चक्राची पूजा करायची, हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून धूप दीप ओवाळून त्यानंतर आपल्या हातामध्ये ते गोमती चक्र प्लेटसहित ठेवायचे आहेत आणि त्यावरती एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा श्रीसुक्तमचं, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र याचं पठण करायचं आणि ते गोमती चक्र अभिमंत्रित करायचे आहेत. होळीच्या दिवशी दिवसभर तुम्ही ते गोमती चक्र देवघरातच ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी ते तुम्ही देवघरात ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. या उपायामुळे काय होतं की धनाविषयक ज्याही समस्या आहेत ना त्या दूर होतात. त्यानंतर पुढची वस्तू, जर घरामध्ये काही वास्तुदोष असतील, म्हणजे आयुष्यामध्ये प्रगती होत नाही, काही ना काहीतरी अडथळे येतात, तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुमचं काम होत आलेलं असतं पण काही ना काहीतरी अडचणी येतात आणि ते काम होता होता राहत असेल, तर अशी अडलेली कामं मार्गी लागण्यासाठी आपल्या घरातील वास्तुदोष घालवण्यासाठी आपल्याला या दिवशी कवड्यांचं तोरण खरेदी करायचं आहे. घरामध्ये चांगल्या आणि वाईट गोष्टी ज्या आहेत त्या मुख्य प्रवेशद्वारातूनच आपल्या घरामध्ये येत असतात. त्यामुळे होळीच्या दिवशी तुम्ही कवड्यांचं तोरण खरेदी करून आणायचं आणि मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, चौकट पूर्ण स्वच्छ पुसून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती पिवळ्या रंगाचं हे कवड्यांचं तोरण लावायचं आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की कवड्या ह्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि होळी पौर्णिमेच्या दिवशी आपण हा उपाय केल्याने घरामध्ये अखंड लक्ष्मी म्हणजे टिकण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी खूप मदत होते. त्यानंतर पुढची वस्तू, जर घरामध्ये शांतता नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं, कटकटी होत असतील, तर आपल्या आयुष्यामध्ये शांतता आणण्यासाठी किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांमध्ये शांतता, एकोपा राहावा यासाठी होळी पौर्णिमेच्या दिवशी पांढरे कपडे खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. जर शक्य असेल तर नक्कीच तुम्ही पांढऱ्या रंगाचे वस्त्र खरेदी करा. जर नाही शक्य झालं तर आधी सांगितलेल्या वस्तूंपैकी एखादी वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर पुढची वस्तू जी आपल्याला होळीच्या दिवशी खरेदी करायची आहे ती म्हणजे बघा, होळीच्या दिवशी आपण होळीमध्ये अनेक वस्तूंचं म्हणजे दहन करत असतो, ज्यामध्ये श्रीफळ देखील आलं. पण आता हे जे श्रीफळ आपण होळीच्या दिवशी खरेदी करून आणणार आहोत ते लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा घरामध्ये सुखसमृद्धी यावी यासाठी आणणार आहोत. तर ते जे होळीमध्ये आपण नारळ टाकतो ते वेगळं असावं आणि हे जे नारळ आपण होळीसाठी म्हणजे श्रीफळ खरेदी करून आणणार आहोत ते लक्ष्मी प्राप्तीसाठी असणार आहे. मग जर या दिवशी तुम्हाला एकाक्षी नारळ मिळालं, म्हणजे एक डोळा असलेलं नारळ मिळालं, तर ते नारळ तुम्ही खरेदी करून आणल्यानंतर ते तुम्हाला दिवसभर देवघरासमोर ठेवायचं आहे, त्याचं पूजन करायचं आणि दुसऱ्या दिवशी, होळीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही ते लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधलं तर यामुळे कुठलीही नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि हे एकाक्षी नारळ देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करतं. तर या नारळाची देखील तुम्ही खरेदी करू शकता. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे होळीच्या दिवशी गुलाल आपल्याला खरेदी करायचा आहे.
आता गुलाल का खरेदी करायचा? कारण दुसऱ्या दिवशी रंगपंचमी असते आणि गुलाल हा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, आनंदासाठी गुलाल खरेदी करून आणायचा आणि तो गुलाल खरेदी करून आणल्यानंतर तो आपल्याला आपल्या देवघरातील देवांना अर्पण करायचा आहे होळीच्या दिवशी. त्यानंतर होलिका दहन ज्या ठिकाणी होतं ना, तिथे देखील आपण गुलाल थोडासा घेऊन जायचा आहे. त्या होळीच्या दहनामध्ये देखील थोडासा गुलाल आपल्याला अर्पण करायचा, कारण आपण हळदी कुंकू अर्पण करतो. तसाच हा नवीन खरेदी करून आणलेला गुलाल तिथे अर्पण करायचा आणि आपल्याला थोडा थोडा गुलाल सर्वांना आपल्या कुटुंबातील सदस्यांना लावायचा आहे. तसं रंगपंचमी आपण दुसऱ्या दिवशी खेळतो, पण होळीच्या दिवशी गुलालाला खूप महत्त्व आहे आणि तोच गुलाल आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं ना, त्या उंबरठ्यावरती आपल्याला तो गुलाल होळीच्या दिवशी टाकायचा आहे. हा अतिशय महत्त्वाचा उपाय आहे आणि जो गुलाल आपण खरेदी करून आणणार आहोत ना, तो नवीनच आणलेला असावा. मागच्या वर्षीचा जुना गुलाल वगैरे या उपायासाठी वापरायचा नाही. नवीन तुम्हाला गुलाल थोडासा का होईना खरेदी करून आणायचा आणि असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये नेहमी आनंद टिकून राहतो अशी मान्यता आहे. या व्यतिरिक्तही काही वस्तू आहेत ज्यांची तुम्ही खरेदी करू शकता. जसं की तुमच्या घरामध्ये जर बांबू ट्री नसेल तर बांबू ट्रीची खरेदी करू शकता. धातूचा कासव नसेल तर तो कासव खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्राची खरेदी करणं देखील खूप शुभ मानलं जातं, कारण या दिवशी पौर्णिमा तिथी आहे. पण ह्या ज्या वस्तू आपण खरेदी करून आणतो ना, मग ती कोणतीही वस्तू, पण ह्या ज्या वस्तू आपण खरेदी करून आणतो, देवघरामध्ये स्थापित करतो, त्याची सेवाही आपल्या हातून व्हायला हवी. म्हणजेच आपण श्रीयंत्र आणून स्थापित केलेलं आहे आणि ते तसंच धुळखात पडले असं होता कामा नये. तुमच्याकडून जर त्या यंत्राची किंवा त्या वस्तूची सेवा होणार असेल तरच तुम्ही खरेदी करा, नाहीतर मी व्हिडिओमध्ये आधी साध्या सोप्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या वस्तूंची तुम्ही खरेदी करून आणू शकता. होळीच्या दिवशी नकारात्मक गोष्टी आपल्या घरातून काढून टाकायच्या असतात, वाईट विचारांचा त्याग करायचा असतो, नकारात्मक गोष्टींचा त्याग करायचा असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी या काही वस्तूंची आपण खरेदी करत असतो. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.